फिशिंगला लावल्या आहेत. अशा तऱ्हेचे काही अडथळा पासायचे प्रकरण आहेत. नितेश राणे साहेब आपल्याला विनंती करेल की आमच्या एनसीटीसीचा प्रकल्प पुन्हा चालू करण्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं आणि अशा प्रकारे आमच्या ज्या आशा पल्लवित झालेल्या आहेत तुमच्या येण्यामुळे आणि तुम्ही निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की एक अत्यंत कडवट, अत्यंत एकनिष्ठ, अत्यंत आपल्या धोरणाशी चिकटून राहणारा आणि लोकांच्या साथीने लोकांना साथ देणारा अशा प्रकारचा एक नेता आपल्याला लाभलेला आहे. आणि म्हणून मी समाजाच्या वतीने आपल्याला विनंती करेन की या आमच्या मागण्यांचा विचार करून शासनाकडे आम्हाला आमच्या समस्या पूर्तीसाठी सहकार्य करावं एवढं म्हणून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चौगुले साहेब. या आपल्या अथांग सागरासमोर एका सूर्याच्या समोर एक तेजस्वी सूर्य राणे साहेबांच्या साक्षीने आपल्यात उभा आहे आणि आपल्या सकल हिंदू समाजाच्या मागे तो कायम अविरतपणे उभा राहील अशी खात्री आपल्या सगळ्यांना आता बाळगायला हवी. मी आता आपल्या या कोकणच्या सुपुत्राला आणि कोकण योद्ध्याला, धर्मयोद्ध्याला विनंती करतो की त्यांनी या
समस्या पूर्तीसाठी सहकार्य करावं एवढं आहे. प्रकरण मंजूर झालेलं आहे आणि हा जर महाराष्ट्राला देश पुढे न्यायचा असेल तर आपल्या संपूर्ण हिंदू बांधवांना आपल्याला एक जाणीवपूर्वक लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्या धर्माचं रक्षण करणारे आपणच आहोत आणि त्या दृष्टी कटिबद्ध होऊन आपण आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे. मला अशा तऱ्हेने एकंदरीत मंत्री महोदयांच्या समोर आमच्या मच्छीमारांच्या समस्या अगणित आहेत साहेब. एनसीडीसीच्या बोटी एक महत्वाचा विषय आपल्या समोर ठेवू इच्छितो की शासन पूर्वी केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासन याच्या मदतीने आम्हाला एनसीडीसीच्या बोटी दिल्या. माझी हरनेकर सोसायटी जिथे आम्हाला तुम्हाला जायचं होतं चहा पाण्यासाठी वेळ मिळाला नाही, तर त्याच्यातून सत्तर ऐंशी कोटी आम्ही एनसी भरवल्या, परंतु केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासनाने ती योजनाच बंद केलेली आहे. किंबहुना पंचावन्न टक्के ज्यांच्याकडून मदतीची आर्थिक अपेक्षा आहे, प्रकरण मंजूर झालेलं आहे, परंतु पैसे देत नाही शासन. मग ह्या मच्छीमारांनी स्वतःच्या आया बहिणीचे दाग दागिने गहाण टाकून आपल्या बोटी कार्यरत केल्या, फिशिंगला लावल्या आहेत. अशा तऱ्हेचे काही अडथळा पासायचे प्रकरण आहेत. नितेश राणे साहेब आपल्याला विनंती करेल की आमच्या एनसीटीसीचा प्रकल्प पुन्हा चालू करण्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं आणि अशा प्रकारे आमच्या ज्या आशा पल्लवित झालेल्या आहेत तुमच्या येण्यामुळे आणि तुम्ही निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की एक अत्यंत कडवट, अत्यंत एकनिष्ठ, अत्यंत आपल्या धोरणाशी चिकटून राहणारा आणि लोकांच्या साथीने लोकांना साथ देणारा अशा प्रकारचा एक नेता आपल्याला लाभलेला आहे. आणि म्हणून मी समाजाच्या वतीने आपल्याला विनंती करेन की या आमच्या मागण्यांचा विचार करून शासनाकडे आम्हाला आमच्या समस्या पूर्तीसाठी सहकार्य करावं एवढं म्हणून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चौगुले साहेब. या आपल्या अथांग सागरासमोर एका सूर्याच्या समोर एक तेजस्वी सूर्य राणे साहेबांच्या साक्षीने आपल्यात उभा आहे आणि आपल्या सकल हिंदू समाजाच्या मागे तो कायम अविरतपणे उभा राहील अशी खात्री आपल्या सगळ्यांना आता बाळगायला हवी. मी आता आपल्या या कोकणच्या सुपुत्राला आणि कोकण योद्ध्याला, धर्मयोद्ध्याला विनंती करतो की त्यांनी या धर्मसभेला संबोधित करावं.
सकल हिंदू समाज आयोजित हिंदू धर्म सभेच्या या पाचपंढरी गावाच्या ह्या सभेच्या निमित्ताने या हिंदू जागरण जिल्हा संयोजक सन्मान्य अमयजी मालशेजी, पाचपंढरीचे अध्यक्ष सन्मान्य पी एन चौगुलेजी, उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, सगळे वडीलधारी मंडळी, उपस्थित असलेले सर्व हिंदू बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्र, आज आपल्या हिंदू धर्म सभेच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. चौगुलेजींचं भाषण ऐकत होतो आणि ऐकता ऐकता असं वाटलं की त्यांनी त्यांच्या भाषणाचा काही एक भाग ते जवळच असलेल्या त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन थोडं ऐकवलं असतं तर मला इथे यायला लागलं नाही. कारण का चौगुलेजी सुरुवात पहिले तिकडून झाली आणि सुरुवात झाल्यानंतर जो योग्य पद्धतीने शेवट करतो त्यालाच आपण हिंदू म्हणतो आणि म्हणून ही धर्मसभा आयोजित केलेली आहे. आताच काही वेळा अगोदर ज्या इथे काही आठवड्या अगोदर जे काय दगडफेक झाली, आमच्या हिंदू मुलांचे डोकं फोडण्यात आले, त्या भागाला मी आता भेट देऊन आलेलो आहे. श्रीरामाचं दर्शन घेतलं आणि आज आपल्याशी बोलत असताना ज्या खात्याचा मी मंत्री आहे त्या खात्याचे सगळे अधिकारी तिथे उपस्थित होते.
या सागरी सुरक्षेसाठी बंदरे खात्याअंतर्गत जे गृह खात्याच्या अंतर्गत पण येतात, आमचे संबंधित अधिकारी, पोलीस अधिकारी पण युनिफॉर्म घालून तिथे होते आणि त्यांच्याकडून मी माहिती घेतली की नेमकं तिथे काय झालं. तर ती जी जागा आहे ज्याला आम्ही आता वड जे ज्याला आम्ही आता बंदरे खात्याअंतर्गत विकसित करतोय, जवळपास सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव कोटी आहेत. आणि त्या भागाच्या ज्या या भागाच्या तुम्ही सगळे जे मच्छीमार बांधव आहेत, तुमच्यासाठी तो भाग आमचे बंदर खातं महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड हे विकसित करताय, पैसे खर्च करून, निधी खर्च करून. संबंधित कॉन्ट्रॅक्टर पण तिथे उपस्थित होता. आणि मग मी माझ्या अधिकाऱ्यांना विचारलं, आमचे पत्रकार बांधव पण होते, की ही आपली जागा आहे, आपण इथे मच्छीमार बांधवांसाठी त्यांच्या होड्या, त्यांचे बोट इथे पार्किंग करण्यासाठी जागा बनवतोय. हो बनवतोय. मग इथे कोणाला दुसऱ्याला त्यांच्या डंपरच्या अन्य गोष्टीची पार्किंग करण्याची परवानगी आपल्या बंदरे खात्याने दिली आहे का? तर खात्याचे अधिकारी बोलले नाही. अगर आमच्या खात्याने, ज्या खात्याचा मी मंत्री आहे त्या खात्याने अगर तिथे कोणालाही डंपर पार्किंग करण्याची अगर परवानगी दिली नसेल तर मग काय तो तुमचा बापाचा पाकिस्तान आहे का? तिथे जे तुमच्या गाड्या लावण्यासाठी एवढीच मस्ती आहे तर जाऊन लावा ना तुमच्या मोहल्ल्यामध्ये, उभे करा तिथे, कोण काय बोलणार नाही. तशी पण चालण्यासाठी पण जागा नसते, एवढे काढून ठेवले असतात, त्याचा हिशोबच लागत नाही कोण कोणाचा अब्बा आहे. म्हणून तुम्ही आमच्या जागेवर येऊन नियम बाह्य अगर काम करत असाल, नियम तोडत असाल तर मी खाता मी खात्याचा मंत्री म्हणून ही सांगतो, आमच्या पोलीस खात्याला पण सांगतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे आपण सगळेजण आहोत. जो नियम हिंदू समाजाला लागतो तोच नियम अन्य धर्मांना पण लावण्याची जबाबदारीसाठी आपल्या सगळ्यांना ही पदं दिलेली आहेत, हा युनिफॉर्म दिलेला आहे. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगून जातो की जे जे अधिकारी तिकडे आहेत, जी नावं आता माझ्याकडे आलेली आहेत, ज्याचं नाव एफ I R मध्ये घेतलेलं नाही, त्याचं अगर एफ I R मध्ये नाव आलं नाही तर मग पुढचा कार्यक्रम माझा, एवढं सांगून मी या निमित्ताने जातो. कारण का आम्ही पहिला दगड उचलला नाही चौगुले साहेब, आम्ही पहिला हात टाकला नाही. आमची मुलं तिथे सणासुदीसाठी तिथे काहीतरी करायसाठी उपस्थित होती, कोणाच्या घराच्या बाहेर डंपर लावण्यासाठी गेली नव्हती. आता त्या मुलांना मंदिरात भेटलोय, प्रत्येकाच्या डोक्यावर, कोणाच्या डोक्यावर लागलाय, कोणाच्या नाकावर लागलाय. मी माझ्या सगळ्या हिंदू भावांना, त्या हिंदू भावांना सांगतो, तुम्ही चिंता करू नका, सगळ्यांचा हिशोब करण्यासाठीच मी इथे आलेलो आहे, कसलीही चिंता करू नका. एवढं सोपं जायला देणार नाही. का हो, मोहल्ल्यामध्ये आमच्या मुलांनी दगड मारले असते, कोणाच्या डोके फोडले असते, तर कोणाला जिवंत ठेवलं असतं काही? कोण पाच चार पायावर जाऊ शकलं असतं का? मग त्या लोकांनी आमच्या मुलांना मारलंय, आमच्या मुलांची दगडे डोके फोडली आहे, मग हिशोब तर बराबरीचा झाला पाहिजे. मग आवडणार नाही की तुम्ही अगर आमच्या डोक्या लोकांची डोकी फोडली तर आम्ही कशाला गप्प बसायचं? पण तरी मी हिंदू समाजाला सांगतोय, आता डोकी फोडण्याचे दिवस गेले, तुम्ही चिंता करू नका. आम्ही सत्तेमध्ये बसलेलो आहे, सत्तेमध्ये आहोत. हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. आमच्यासारखे भगवाधारी मंत्रिपदाची शपथ घेऊन मंत्री म्हणून तुमच्या समोर इथे आलेलो आहे. म्हणून तुमच्यावर कोणीही अगर वाकड्या नजरेने बघत असेल तर त्याला त्याचा हिशोब चुकता करण्यासाठी तर मंत्रालयामध्ये खुर्ची दिली आहे ना, तुम्ही का चिंता करता? काय चिंता करता? असा हिशोब चुकता करू की शुक्रवारी गॅस सिलेंडर पण वरती येणार नाही, याची चिंता करू नका, याची चिंता करू नका. त्यांनी थोडी माहिती घेतली पाहिजे होती खरं म्हटलं दगड मारण्या अगोदर की बाबा मंत्री कोण आहे, मंत्री का क्या नाम है, मेरीटाईम बोर्ड का मंत्री कौन है, थोडी माहिती घेतली असती ना, हात कापले असते दगड उचलण्यावर. म्हणून थोडे मुलांना सांगतो, माझं नाव जरा बोर्ड, हा बोर्ड आहे ना, तिथे लावून ठेवा, पटापटा कापतील बघा नंतर पुढे. नाही कापले तर माझ्याकडे येऊन पाठव, मी बाकी करतो. माझ्यावर फार प्रेम करतात आजकाल, फार प्रेम करतात, दर शुक्रवारी माझी आठवण करतात. तरी मी त्यांच्यामध्ये मी आमच्या आयोजकांना सांगत होतो, बाजूला कशाला घेता, जाऊ ना मोहल्ल्यामध्ये सभा घेण्यासाठी, बघू काय करतात, मलाही पाहायचंय. तर आम्ही कुठे चुकलो नाही. अनधिकृत पाहिजे नियम तोडायचा, चुकीच्या जागी येऊन डंपर लावायचे, नियम सगळे कायदे तोडायचे आणि मग दगडी मारायची आमच्या मुलांना. कदाचित ते विसरले असतील की या गृह खात्याचे आणि राज्याचे मुख्यमंत्री एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब तिथे बसले, कदाचित विसरले असतील, विसरले असतील. आठवण करून देण्यासाठी आहे ना त्यांच्या मंत्रिमंडळातला मंत्री, करून देतो आठवण, सांगतो साहेबांना काय काय घडलं, कसं कसं झालंय. म्हणून तुम्ही त्याची बिलकुल चिंता करू नका. आज जो आलोय तो तुम्हाला विश्वास देण्यासाठी आला, तुम्हाला ताकद देण्यासाठी आलोय. एक राज्याचा मंत्री तुमच्या इथे येऊन सभा घेऊन तुम्हाला विश्वास देतोय की यापुढे कुठलाही दगड तुमच्या दिशेने आला तर तो दगडा दगडचा प्रत्येक हिशोब चुकता होईल, हा विश्वास तुम्हाला देऊन जातोय मी. काही चिंता करू नका, हे कुठे जात नाही, कुठे जात नाही. शेवटी काय करणार, आज राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचारचं सरकार आहे. साहेब खाता आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे. एफ I R मध्ये आज नाव आलं नसेल, कोण असेल वाचवणारे कुठे बसलेले, पण ते का आमच्या मुख्यमंत्री साहेबांपेक्षा मोठे नाही. संबंधित काही खात्यातल्या लोकांनी लक्षात घ्यावं. म्हणून उद्या जेव्हा फडणवीस साहेबांकडे हा विषय जाईल तेव्हा मग उत्तर जेव्हा द्यायला लागतील ना, तेव्हा तुम्हाला तेव्हा जेव्हा कोण वाचवायला किंवा फोन करण्यासाठी आले होते ना, ते सगळे फोन ऑफ करून बसतील हे लक्षात ठेवा. तेव्हा आजूबाजूचे पण फोन त्यांना देणार नाही, हात कापतील ते, नको रे बाबा उगाच असलेली खुर्ची पण जाईल असे बघून पळून जातील.
म्हणून उगाच तर कोणाच्या नादात लागायचं, कशाला लागायचं याच्याबद्दल विचार करा. विकास या सगळ्या गोष्टी होत राहतील, पण हा आमचा समुद्र किनारा हा सुरक्षित ठेवण्यासाठी या खात्याचा मंत्री म्हणून नितेश राणे मंत्रालयामध्ये बसलाय, हे तुम्ही लक्षात ठेवा. कोणाची मस्ती चालून देणार नाही. हे जे काय वळवळ करणारे जे हिरवे साप आहेत ना, यांना कसे नीट करायचे ना, सगळी औषधं आमच्याकडे आहेत. कोणाला इंजेक्शन चालतं, कोणाला गोळ्या चालतात औषधाच्या, सगळं आहेत आमच्याकडे. म्हणून तुम्ही योग्य पद्धतीने, तुम्ही आता ज्या पद्धतीने एकजूट दाखवली आहे, आज जे ताकदीने आपण जे इथे जमलोय, एक हिंदू म्हणून तुम्ही एकत्र राहा. मी तुम्हाला विश्वास देतो, कोणीही वाकड्या नजरेने बघणार नाही, हा विश्वास देऊन तुम्हाला जातो. शेवटी हिंदू म्हणून एकत्र राहण्याची गरज आहे. बघा काय चाललंय आजूबाजूच्या दिशे देशामध्ये, राज्यामध्ये. काश्मीर बद्दल ऐकताय, वाचताय, काय झालं तिकडे? जात विचारली, धर्म विचारला नाही, जात विचारली, भाषा विचारली नाही विचारली, फक्त धर्म विचार. हे काय बाबा, कुठला धर्म? हिंदू आहे ना, मारा गोळी आहे. हे लक्षात ठेवा पाहिजे. आपण उगाच मांडीवर बसवायला जातो, नाही ये भाईचारा है, गंगा जमुना तहजीब है, हम सब एक है, घालतात म्हणून हम सब एक है, तेव्हा नाही आठवण करत. बघा त्या काश्मीरमध्ये एकेकाच्या स्टोरी येत आहेत टीव्हीवर, कसे ती लहान लहान मुलं आपला अनुभव सांगतायत. माता भगिनींना सिंदूर बघून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या गेला, त्यांना त्यांचं जे काही काय म्हणायला सांगितलं तुला, कलमा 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 म्हणायला सांगितलं. ज्याला म्हणत होते, जे ज्याला म्हणता येईल तिथे डोक्यावर गोळ्या मारून संपवलेला आहे. मग कशाला नाटकं सहन करायची यांची? हे जे काय पाकिस्तानचे गोडवे गाणारे जे कोण इकडे जिहादी आहेत, त्यांना जसा तसं उत्तर देण्यासाठी हिंदू समाजाने तयार राहिलं पाहिजे. बघा, योग्य आहे, तिथून कडवेपणा दिसताय, पण तुम्ही लक्षात ठेवा, ते अगर धर्म विचारून गोळ्या मारत असतील तर तुम्ही पण आपल्या हिंदुत्वादी संघटनेची मागणी पूर्ण केली पाहिजे. ते धर्म विचारून अगर गोळ्या मारत असतील तर तुम्ही कमीतल्या कमी धर्म विचारून तरी तुम्ही खरेदी करा, ही मागणी खरं म्हणजे हे खरं म्हणजे हिंदू समाजाने करायला. दुकानात उभा राहिल्यानंतर विचारा, बाबा तुझा धर्म काय? खोटंही बोले, नालायक असतात.
स्वतःच्या बापाचे होत नाही तो बघा त्या औरंग्याला स्वतःच्या कुटुंबाला संपवलं, स्वतःच्या सख्या भावाला बापाला मारलं. ते स्वतःच्या बापाचे भावाचे होत नाही ते तुमचे काय होणार याचा विचार करा. म्हणून व्यवहार आणि खरेदी करण्या अगोदर धर्म विचारा आणि मग हेही विचारा, धर्म हिंदू आहे ना, तर बोलून दाखव हनुमान चालीसा, मला विचार, मग लगेच निघेल मग हवा कशी. मग नाही येत नसेल ना, पुढचा निर्णय सांगा, मैं तेरे से नहीं खरीदूंगी असं बोलून हिंदूच्या दुकानात निघून जाय. हा निर्धार तुम्ही खरं म्हणलं तर केला पाहिजे. ते लोक अगर आपल्या धर्माबद्दल एवढे अगर कडवत असतील तर मग आपण कशाला विचार करतो, आपण कशाला त्याला श्रीमंत करतो? ते लोक धर्मासाठी अगर जिहाद करत असतील तर मग आपण कशाला त्यांना भाईचाराच्या नावाने गोंधळतो, आपल्याला कशाला दाड्या कुरवण्याची गरज आहे? तुम्ही भूमिका घ्या. हिंदू समाज म्हणून एक शपथ घेऊन खरं म्हटलं तर या धर्मसभेतून निघालं पाहिजे की आम्ही ह्या पुढे कुठलीही खरेदी करू तर ती फक्त हिंदूकडूनच करू, ही शपथ घेऊन खरं म्हटलं तर तुम्ही निघाला पाहिजे. मग बघा कसे थराथरा कापतात. तर हे दूध पाजायचं आम्ही लोकांनी आणि मग येऊन आम्हालाच चावायचं. हे प्रकार बंद करायला शिका. गंगा जमुना तर्वी काय सर्व धर्म समभाव हे फक्त हिंदूंनाच शिकवलं जातं, कोणाला दुसऱ्याला शिकवतच नाही. सेक्युलरचे किडे फक्त आमच्यावरच टाकले जातात, कोणाला दुसऱ्याला दाखवत नाही. अहो, ज्या देशामध्ये आपण राहतो तो एक हिंदू राष्ट्र आहे, पहिले ते बोलायला शिका. ज्या देशामध्ये पंच्याऐंशी टक्के अगर हिंदू राहत असतील, नव्वद टक्के हिंदू राहत असतील, तिथे हिंदूंचाच चालणार, बाकी कोणाचं चालणार? पहिलं प्राधान्य हे हिंदूंनाच दिलं पाहिजे. आम्ही अभिमानाने सांगतो, हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. या सरकारला निवडून आणण्यामध्ये हिंदू समाजाने ताकद लावली, बाकी कोणीही ताकद लावली नाही. हिंदू समाजाच्या मतांमुळे आज आम्ही मंत्री म्हणून त्या मंत्रालयामध्ये बसलोय, हे आम्ही अभिमानाने सांगतो. मग ताकदच अगर हिंदू समाजाने आम्हाला दिली असेल तर आम्ही हिंदू समाजासाठीच उभं राहण्यासाठी आज इथे आलेलो आहे. पण तुम्ही कसलीही चिंता करू नका हो. कोणते एलईडी बिलईडी ह्या गोष्टी आहे ना, आता तीन महिने झाले, आल्या आल्या पहिलं बघा ती ड्रोनची सुरक्षता इथे वाढवली. मग आमचे कोण आलेले ड्रोनमुळे स्थानिक मच्छीमारांवर अन्याय होत असेल. अरे बाबा, ड्रोन तुमच्यासाठी नाही सुरू केला बाबा, ड्रोन त्यांच्यासाठी सुरू केला जे आपल्या इथे येऊन अन्याय करतात.
कुठल्याही स्थानिकावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होत असेल तर माझ्या खात्याच्या सह आयुक्ताला समजा, कळवा, सगळ्याच्या सगळा अन्याय परत करून घेण्याची जबाबदारी खात्याचा मंत्री म्हणून तुम्हाला सांगून जातो. काय चिंता करू नका, माहिती फक्त आमच्यापर्यंत पोहोच. एलईडी धारक कोण आहेत बघा, माझ्याकडे जेव्हा आमच्या खात्याचे आयुक्त येऊन माहिती देतात की साहेब बघा महिन्यामध्ये एवढे एवढे एलईडी धारक त्यांच्यावर कारवाई केली, सगळे एकच, सगळेच दाढीवर, सगळे एकाच टप्पातून आलेले, एक पण हिंदू निघू नये. मग अन्याय फक्त हिंदूंवर अगर होत असेल तर तुमची सुरक्षा करण्यासाठी हा नितेश राणे मंत्री म्हणून सक्षम आहे, हा शब्द देऊन तुम्हाला जातो इथे. काय चिंता करू नका, सगळ्या बाबतीची काळजी घेण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. म्हणून ह्या निमित्ताने विश्वास देतो की ही जी सभा घेतली आहे ना, हिंदू सभा, धर्मसभा, ही तुमच्यासाठी घेतली, तुम्हाला विश्वास देण्यासाठी घेतली. बंदरे खात्याचा मंत्री, मच्छीमार खात्याचा मंत्री हा तुमच्या घरातला भाऊ, मुलगा आणि मित्र म्हणून मंत्रालयामध्ये बसलाय, हा विश्वास तुम्हाला देऊन जातोय. एक हिंदू म्हणून तुम्ही सगळे जर एकत्र येऊन एक ताकदीने जसं आज इथे जमलात तशी ताकद दाखवण्यासाठी तुम्ही वारंवार एकत्र आलं पाहिजे. अहो या समुद्रावर राज्य आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलंय, म्हणून तर नौदलाचा प्रमुख म्हणून आमच्या महाराजांना नेहमी मान सन्मान करतात. आमचे महाराज कोण होते? हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज म्हणून आम्ही त्यांना ओळखतो. कुठलाही सेक्युलर राजा आमचा महाराज नव्हते. आमचे महाराज छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू समाजाचे रक्षक होते. जेव्हा ब्रिटिशांनी आमच्या महाराजांचा काय उल्लेख केलाय की हिंदू सेनापती छत्रपती शिवाजी महाराज, हे ब्रिटिशांनी आमच्या महाराजांबद्दल उल्लेख करून ठेवलेला आहे. कोणाला वाद घालायचा असेल ना या व्यासपीठावर काय हरकत नाही, आम्ही अभ्यास करून बोलतो. सगळा अभ्यास एकाच काही मोजक्या दीड शाळांना येतो आणि आपली पुस्तक उचललं काढलंच नाही असा विषय नाही. आम्हालाही चार गोष्टी कळतात, आम्हालाही बोलायला येतं आणि आम्हालाही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे खरं सांगण्याची हिंमत ही आमच्यामध्ये आहे, एवढी हिमतीने मी तुम्हाला इथे सांगू शकतो. म्हणून उगाच कुठली बदनामी आमच्या महाराजांबद्दल करायची नाही. छावा चित्रपट पाहिला असेल बहुतेक लोकांनी, बघितला का? काय बोलला तो औरंग्या?
छत्रपती संभाजी राजेचा जेव्हा तो हाल करत होता तेव्हा तरी स्वराज्य मागितलं नाही, त्यांची दौलत मागितली नाही. त्यांना फक्त एकच विचारलं, तुम्ही तुमचा धर्म बदला, मी तुम्हाला पाहिजे ते तुमच्या पायापर्यंत आणून ठेवतो. म्हणजे ती लढाई ही हिंदू मुसलमानांचीच होती. ह्याच्यामध्ये सांगण्याची काय वेगळी गरज आहे, काय वेगळी गरज आहे? म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही मुद्दाहून लक्षात ठेवा. हिमतीने राहावं, काय चिंता करा. आलो ना लगेच कॅबिनेट मंत्री आलाय तुमच्या इथे, तुम्ही हाक मारली, आमच्या मुलांवर दगड मारलं, महाराष्ट्र राज्यात एक कॅबिनेट मंत्री येऊन तुमची बाजू घेण्यासाठी इथे सभा घेतोय. ही ताकद आहे तुमच्या सरकारची, ही ताकद आहे तुमच्या देवाभाऊची, ही ताकद आहे तुमच्या एका मताची. एक लक्षात ठेवा, तुम्ही फक्त तुमची एकजूट दाखवा, बाकी सगळ्या गोष्टी सरकार म्हणून आमच्यावर सोडा. हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. म्हणून ह्या पुढेही जात असताना सगळ्या कुठलाही त्रास असेल, कुठलाही विषय असेल, या सगळ्या गोष्टीवर खात्याचा मंत्री म्हणून माझा बारीक लक्ष आहे, हे इकडच्या अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवावं. मग नंतर सांगू नका, जेव्हा सस्पेन्शन ऑर्डर हातात येईल ना तेव्हा सांगू नका की मी तेव्हा माझी ड्युटी विसरलो. माझ्या लोकांच्या पलीकडे, माझ्या जनतेच्या पलीकडे मला कोणाचंही काय होता कामा नये. तिथे आता त्या जागेवर आता एक पण कोणीतरी डंपर लावून दाखवावं, मलाही बघायचं, लावून दाखव, मलाही बघतो तो डंपर कसा परत तुमच्या मोहल्ल्यामध्ये जातो. आणि माझ्याही अधिकाऱ्याला सांगितलंय तिकडे, उगाच माझ्यासमोर थरथर कापून उपयोग नाही, आपली ड्युटी करा. आपल्याला लोकांची सेवा करण्यासाठी ती पदं दिलेली आहेत. लोक आहेत म्हणून आम्ही मंत्री आहोत, लोक आहेत म्हणून तुम्ही अधिकारी आहात. अगर लोकांची सेवा होत नसेल तर बसा घरी, कोणी खुर्च्या गरम करण्यासाठी तुम्हाला बोलवत नाही. पण जे नियम आहे, गोष्टी आहेत त्या या इथे थांबल्याच पाहिजे. आणि मी ज्या खात्याच्या मंत्री आहे ना तिथे तर हिंमतच झाली नाही पाहिजे. उगाच आपलं नाव खराब करायचं नाही. येऊन इथे एकदा शेवटी तुमच्या इथे येऊन सांगतोय, कुठेही अनधिकृत पार्किंग इथे कोणी अगर यानंतर केली तर पुढचा कार्यक्रम त्या डंपरचा मी करून टाकेल, समुद्रामध्ये असं तिथे दिसेल कुठेतरी चांगल्या पद्धतीने, मग बोंबलत बसा बँकेच्या समोर. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मुद्दाम सांगायला, हिंदू समाजाच्या मागे हे सरकार, आमचे मुख्यमंत्री आणि आमचे हे पुरं पुरं सरकार उभं आहे, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. कसलीही चिंता करू नका. आज जसं आलो तेव्हा जेव्हा जेव्हा तुमच्यावर काय अन्याय होईल तेव्हा एक कॅबिनेट मंत्री म्हणून नाही, एक आमदार म्हणून नाही, पण एक हिंदू म्हणून तुमच्यासाठी जरूर इथे येईल, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि एकदा जोरात होऊन दे, जय जय श्रीराम.
सगळ्यांनी आपला मोबाईल काढा आणि लाईट ऑन करा. जाऊन दे तिथपर्यंत संदेश भोंगे वाजण्याच्या अगोदर काढा सगळ्यांनी मोबाईल. बोला जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, बोला जय जय श्रीराम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सगळ्यांना तिथे आसनस्थ व्हायची विनंती करतो. धन्यवाद राणेजी. आज इथे अन्य निवेदन यायला जे आलेले आहेत ते आपल्या खेडमधून बरं, ज्यांची निवेदन द्यायची ती जाताना द्यावी. इथे व्यासपीठाच्या समोर बसलेले सगळे हिंदू बांधव आणि भगिनी आपण जरा आसनस्थ व्हायचं. आज या सभेसाठी हिंदू योद्धा या एकाच कारणासाठी आणि हिंदूंचं मनोबल वाढवण्यासाठी उपस्थित झालेल्या आपल्या मंत्री महोदयांना मी आपल्या सगळ्या पाच पंढरी, अडखळ आणि हरणे आणि समस्त हिंदू बांधव आणि भगिनींच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि असंच हिंदूंच्या मागे आपण अविरतपणे उभं राहावं. हा हिंदू समाज, हा सकल हिंदू समाज, ही कोकण किनारपट्टी अशीच आपल्या मागे सदैव उभी राहील अशी ग्वाही आमच्या सगळ्यांच्या वतीने देतो. आणि ही हिंदू